नमस्कार, मी प्राध्यापक doctor Shahajirao Deshmukh, retired professor, पदव्युत्तर विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्र, मी आज तुम्हाला ताणतणाव भाग दोन याबाबत माहिती सांगणार आहे. ताणतणाव भाग दोन म्हणजे ध्यान. ध्यान हे अतिशय महत्वाचं आहे ताणतणाव कमी करण्यासाठी होईल किंवा उपयोगासाठी होतं. आपण पाहिले ताणतणाव भाग एक मध्ये मी एक चतुरस्त्री दिलेली होती, आहार, व्यायाम, आराम आणि ध्यान. ही चतुरस्त्री मी तुम्हाला दिलेली होती. त्यातले पहिले तीन आयाम म्हणजे आहार, व्यायाम आणि आराम हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नवी दिल्ली येथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमित मोहीन यांनीही स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे तीन आयाम किंवा ती सूत्री तीच मी तुम्हाला आपणापर्यंत पोहोचवत आहे. सुखी आणि आनंदी जीवनाची ही एक गुरुकिल्ली आहे असे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितले आहे, जर तुम्ही याचा तुम्ही सातत्याने अवलंब जर केला किंवा त्यात सातत्य राखणं अतिशय गरजेचं आहे किंवा त्याच्यावर भर दिला तर तुम्हाला तुमचे ताणतणाव कमी करण्यासाठी किंवा सुखी किंवा आनंदी जीवन जगण्यासाठी कसलीही अडचण येणार नाही. आणि याच त्रिसूत्रीत मी ध्यान हे माझं चौथं आयाम जमा केलेलं आहे. ध्यानामुळे आपल्याला समाधान मिळतं, आपलं आयुष्य वाढतं किंवा आयुष्याची दोरी बळकट होते. मित्रो, सुख आनंद हरवलं जातं परंतु समाधान हरवले जात नाही, ते तुमच्याजवळच राहतं. तुम्हाला माहिती आहे, संत ज्ञानेश्वर महाराज किंवा संत तुकाराम महाराज यांना समाजानं किती त्रास दिला आहे, तरीही त्यांचं समाधान कधी कुणीही हिरावून घेऊ शकले नाही. म्हणून मित्र, समाधान हे निरपेक्ष असतं. समाधानामध्ये कसलीच अपेक्षा असत नसते, त्यामुळे ते हिरावून घेतलं जात नसतं, ते हिरावून घेतलं जात नसतं. असंच समाधान मिळवायचा प्रयत्न तुम्ही करवा आणि त्याच्यासाठी तुम्हाला ध्यान करणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि ध्यानात ही ताकद मोठी आहे. मित्र, ध्यान या माझ्या एपिसोडमध्ये मी आपणाला सविस्तर माहिती दिली आहे ध्यानाबद्दल. आज मी आपणास प्रत्यक्ष ध्यान कसं करायचं याबद्दलची माहिती सांगणार आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे ध्यान म्हणजे तरी काय, आपले संपूर्ण लक्ष हृदयावर केंद्रित करून आत्मसाक्षात्काराचा अनुभव घेण्याची प्रक्रिया म्हणजे ध्यान. ध्यानामुळे आपल्या अंतरंगात बदल होत राहतात. ध्यानात आपले मन आणि शरीर शांत राहते.
आपण वर्तमान क्षणात राहून स्वतःची जाणीव विकसित करू शकतो. चेतनेच्या सूक्ष्मतम अवस्थेत प्रवेश करतो. आता चेतनेच्या सूक्ष्मतम अवस्थेत प्रवेश करतो याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, मनाचे चार भाग असतात, चेतना, मनस, अहंकार आणि बुद्धी. हे मनस, अहंकार आणि बुद्धी हे दुसरे तीन जे घटक आहेत हे चेतनात मर्ज होतात किंवा विलीन होतात आणि त्यामुळे चेतना ही सूक्ष्मतम बनते आणि ती तुम्ही मूलस्थित ब्रह्मांडातही तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश करू शकता. मित्र, ध्यानादरम्यान आपण हृदयाच्या गर्भात धरलेला असतो. ध्यानात जेव्हा तुम्ही ध्यान करत असता तेव्हा आपण हृदयाच्या गर्भात धरलेला असतो किंवा आधार दिलेला असतो. यावेळी हृदय विश्रांत अवस्थेत असतं. हृदय हे शांत विश्रांत अवस्थेत असतं. त्याचे सुखाची किंवा संरक्षणाची त्याच्यामध्ये आपल्याला अनुभव येते. अशा वेळी अशा वेळी ज्या वेळेला मन विश्रांत असतं त्यावेळी हृदयात एक दिव्यतेचं बीज तळू लागतं. दिव्यतेचं बीज उमलू लागतं आणि त्या बीजापासून एक नवीन आध्यात्मिक जीवन हळूहळू बाहेर येतं. आपल्या चेतनेला एक नवीन अनुभव मिळतो, आपल्याला समाधी अवस्थेत प्राप्त होते. ही ध्यानाची प्रत्यक्षात आपल्या अंतरंगात होणारी अवस्था आहे. पण अशी अवस्था निर्माण करण्यासाठी किंवा ध्यान करण्यासाठी ध्यान साधना आवश्यक असते आणि ही ध्यान साधना आवश्यक आपण मिळवणं हे आपल्या हातात असतं. ध्यान साधना ही अनेक चिंतनात्मक परंपरेचा अंगभूत घटक आहे. आपण जे आपण सहज काही ना काही चिंतन करत असतो त्या चिंतनाचाच एक भाग म्हणजे ही ध्यान साधना आहे. ते दिव्यत्वाकडे दिव्यत्वाकडे नेणारा एक प्रभावी मार्ग आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपले काही कर्मकांड समजुती असतात आपल्या मनात, त्याच्या पलीकडे जाऊन हा दिव्यत्वाकडे नेणारा एक प्रमुख मार्ग आहे. मिस्टर, ध्यान साधनेत आपलं मन शांत पाहिजे. जेव्हा आपण ध्यान साधना करायला सुरू करतो किंवा ध्यान करायला सुरू करतो त्यावेळी आपलं मन शांत असलं पाहिजे. त्यामुळे ध्यानाला एकाग्रता वाटते किंवा ध्यानाची एकाग्रता वाटते किंवा ध्यानात एकाग्रता येते. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर दररोज ठराविक वेळी ठराविक ठिकाणी ध्यान करणे आवश्यक आहे. ध्यान आपोआप लागण्यास त्याची मदत होते आणि त्या ठिकाणी एक विशेष वातावरण तयार होतं. हे विशेष वातावरण आपल्या ध्यानासाठी अतिशय महत्वाचं असतं. मग ध्यान केव्हा करायचं?
जेव्हा पहा, फार महत्वाचा भाग आहे, ध्यान आपण केव्हा करायचं? चोवीस तासात तसं बघितलं तर कुठल्याही वेळेला ध्यान केलं तरी चालतं, पण प्रखर किंवा प्रभावी ध्यान कुठल्या वेळेला करायचं तेही सांगितलं गेलेलं आहे. जेव्हा दिवसाचा एक भाग दुसऱ्या भागाला जोडतो तो क्षण फार महत्वाचा असतो. अशा वेळी निसर्ग संतुलित राहतो किंवा निसर्ग संतुलित स्थिती प्राप्त करतो. अशी कुठल्या वेळी? सूर्योदय ही पहिली वेळ, दुसरी सूर्यास्त संध्याकाळची काळोख पडण्याची वेळ, आणि मधले दुपार बारा नंतर जेव्हा दिवस कल्ला आपण म्हणतो, अशा तीन वेळा अतिशय महत्वाच्या असतात. आणि या तीन वेळामध्ये सुद्धा पहिली सूर्योदयापूर्वीची जी वेळ असते ती अतिशय महत्त्वाची असते. कारण का तर यावेळी तुम्हाला विश्व ऊर्जा डायरेक्ट तुम-, तुम्हाला मिळू शकते. म्हणजे ज्या वेळेला विश्व निर्माण झालं आणि ते जी ऊर्जा असते ती सूर्यामार्फत आपल्याला डायरेक्ट ती मिळू शकते. मात्र सगळ्यात महत्वाचं, जिथं आपण ध्यान करतो त्या ठिकाणी मात्र दुसरं कुठलंही काम करायचं नसतं. ज्या ठिकाणी आपण ध्यान करतो ते ध्यान हे फक्त ध्यानासाठीच ठेवायचं असतं, दुसरं कुठलंही काम करायचं नाही. ध्यान कसं करायचं? आता ते सर्वांनाच तुम्हाला माहिती आहे नेहमीच्या पद्धती. पारंपरिक पद्धत कुठली? तर मांडी घालून बसणे हे ध्यान साधनेचं आपलं पारंपरिक साधन आहे किंवा आसन आहे. परंतु जर मांडी घालून बसता येत नसेल तर पाय जमिनीवर टेकून खुर्चीत बसावं. पाय जमिनीवर टेकून खुर्चीत बसावं, परंतु घोट्याजवळ पाय एकमेकांना छेदतील असा असावे. कारण का जी ऊर्जा येते ती ऊर्जा आपल्याच अंगात राहावे, नाहीतर ती जमिनीतून परत निघून जाईल. दुसरी गोष्ट, लोकरी किंवा रेशमाचं आसन किंवा रेशम आच्छादित कापडही चालते, लाकडी फळी किंवा सतरंजी किंवा खुर्ची काही चालेल ह्याच्यामध्ये. परंतु सगळ्यात महत्वाचं, ध्यान करताना मात्र डोकं अजिबात टेकवायचं नाही. मात्र निद्रानाश जर असेल तर डोकं टेकूनच ध्यान करावं, म्हणजे तुम्हाला त्याचा निद्रानाश कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तेव्हा असं हे सुखावाह आसन हे जास्त ते स्थिर असलं पाहिजे, कारण ध्यानासाठी शारीरिक स्थिरता आवश्यक असते आणि ते महत्वाची असते. ध्यान साधना किंवा ध्यान साधनेत प्रयत्नहीनता म्हणजे कसल्याही प्रकारची हालचाल असणं फार आवश्यक असतं. ध्यान साधना करताना आपलं शरीर शिथिल किंवा सैल असावं लागतं. शारीरिक शिथिलता ही आपल्या मनाला किंवा मानसिक किंवा शारीरिक शांती मिळवून देते.
आपली कृती आपली कृती प्रयत्नहीन बनते किंवा पण राहते आणि त्या सहज प्रभावित होतात. म्हणजे जेवताना आपण आपण काय ठरवून हात उचलायचा, भाकरी तोडायची किंवा चपाती तोडायची असं करत नाही, नॅचरली ते होत जातं. किंवा पूजा करत असताना किंवा आंघोळ करत असताना ह्या ज्या रोजच्या रुटीन मधल्या व्यवहार करत असताना इतक्या सहज गोष्टी आपण तर करत असतो, तितक्या सहजतेनं तुम्हाला ध्यानामध्ये सुद्धा अपेक्षित आहे. म्हणजे ध्यानाबाबत सुद्धा हेच अपेक्षित आहे. ध्यानापूर्वी आपले शरीर शिथिल असलं पाहिजे आणि हे शिथिलीकरण ध्यानाच्या लगेच करणं फार महत्वाचं असतं. मगाशी म्हटलं शिथिलीकरण केव्हाही शिथिलीकरण सुद्धा केव्हाही करत असतो, पण ध्यान करायच्या अगोदर हे जर शिथिलीकरण केलं तर त्याचा जास्त उपयोग होतो किंवा ते प्रवाही होतं आणि सवयीचंही होतं किंवा सवयीनं ते लवकर होतही जातं. इतर वेळी सुद्धा आपण ध्यान करू शकतो आणि या कृतीचा आपण वापर करू शकतो. मित्र, हे शिथिलीकरण एक्झॅक्टली म्हणजे कशा पद्धतीने करायचं हे फार महत्वाचं असतं. आता शिथिलीकरण म्हणजे अंग सैल करणं साध्या गोष्टीमध्ये. प्रथम तुम्ही हळूहळू आपले डोळे मिटून घ्या आणि शिथिलीकरणाची सुरुवात पायाचे हे छेद असलेले असते पायाच्या बोटापासून करायची. म्हणजे पायाची बोट थोडीशी हळूहळू हलवायची, ती शिथिल झाली आहेत अशी जाणवतं तुम्हाला किंवा जाणवून हे पण ते करायचं का त्या अनुभव घ्यायचा. त्याच्यानंतर तुमचे घोटे, पावले आणि तळवे शिथिल करा. एनर्जी हळूहळू वरती येत जाते. विश्व जी भूमातेतून निघालेली एनर्जी असते ती पहा, जेव्हा तुम्ही बेअरफुट आहे, जेव्हा पायात काही नसताना फरशीवर जाता तेव्हा गार फरशी लागते, म्हणजे खालून एनर्जी वरती येत जाते. ही म्हणजे ही जमिनीतून एनर्जी ऊर्जा असते ती तुमच्या तळव्यामधून तुमच्या पावलात प्रवेश करते, तुमच्या तळव्यामधून तुमच्या पावलात प्रवेश करते आणि हे आपल्याला समजून येतं किंवा जाणून घ्या तुम्ही. जसा विहिरीचा उमाळा पाणी खालून वरती येतं त्याप्रमाणे त्याची लेवल वरती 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 जात राहते, तशा पद्धतीने ही एनर्जी किंवा ही ऊर्जा सुद्धा हळूहळू आपल्या शरीरात वरती यायला लागतं. त्याच्यानंतर ही एनर्जी पिंजऱ्यातून पुन्हा गुडघ्यापर्यंत ही गेल्याचे आपल्याला जाणवेल. त्याच्यानंतर मांड्या, पोट, कंबर, पाठ हे सर्व पहिलं शिथिल करायचं. शिथिल झालं की ते आपणाला ती एनर्जी जायला अतिशय सोपं होतं. त्याच्यानंतर खांदे शिथिल करायचं. अगदी खांदे विरघळून गेलेत असं गृहीत जाणवायचं आणि तुम्हाला जाणवतं, सवय नाही निश्चित. त्यानंतर तुमचे दंड, हाताचे स्नायू, बोटे, तळवे हे सर्व गोष्टी शिथिल होत आहेत असे तुम्ही अनुभवायचं. त्यानंतर तुमचे मानेचे स्नायू ते शिथिल करायचे, त्याच्यातून एनर्जी वरती हळूहळू जातो. पुन्हा चेहरा, जबडा, तोंड, डोळे, नाक, कान, पा कानाच्या पाळ्या, चेहराचे स्नायू, हे जे सर्व आहे, कपाळ, टाळू, हे जो वरचा भाग सर्व आहे हा शिथिल होतो. म्हणजेच संपूर्ण काही वेळाने तुमचं शरीर, सर्व शरीर हे शिथिल झालेलं असतं. क्षणभर थांबा आणि परत एकदा शरीराच्याकडे तुम्ही तुमच्या वरून खाली असं शरीराकडे पहा आणि काय कितपत, आणि एखाद्या ठिकाणी जर प्रश्न निर्माण झाला असेल किंवा शिथिलता कमी झाला असेल तर ही प्रक्रिया पुन्हा तुम्ही अंमलात आणा. शेवटी तुम्ही हृदयाकडे लक्ष द्या. या ठिकाणी काही काळ विश्रांत राहा. एकाग्रतेने जर पहा, तुम्हाला असं जाणवेल हृदयातील प्रेम आणि प्रवाह, प्रकाश मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यात तुम्ही ते बुडून जा. आज असं झाल्यानंतर हळूहळू तल्लीनताही त्याच्यामध्ये वाढत असते आणि आपणाला ही म्हणजेच सर्व विश्व ऊर्जा तुमच्या संपूर्ण शरीरात संचार करत असते आणि त्याच स्थितीमध्ये आपण बऱ्याच काळ राहतो. आपणाला बाहेर पडावंसे वाटत नाही. ज्या वेळेला तुम्हाला बाहेर पडावं वाटेल त्या वेळेला तुम्ही त्याच्या बाहेर पडायचं. ह्या अवस्थेत तुमचं अंग शिथिल झालं म्हणजे तुम्ही ध्यान करायला तयार झाला असा त्याचा अर्थ होतो. आता प्रत्यक्ष ध्यान कसं करायचं हे फार सोपं आहे, याला काही जास्त त्रास नाही. प्रथम काय करायचं, त्याची वेळ, जागा सुखाचं निश्चित ठरवायचंच, आरामात बसायचं आपलं जे आसन असेल त्या आसनामध्ये. हळूहळू डोळे मिटून घ्या. डोळे मिटून घेतल्यानंतर थोड्याच वेळात तुमच्या हृदयात दिव्य प्रकाश जाणवतो. थोड्याच वेळात तुमच्या हृदयात दिव्य प्रकाश जाणवतो, कारण तुमचे सर्व शिथिलता शरीरामध्ये असते. दिव्य हृदय अगदी मोकळा असतो. दिव्य प्रकाश हीच एक जाणीव आहे आणि ती आपणाला होते आणि या जाणीवेच्या माध्यमातूनच हा प्रकाश आपणाला आकर्षित करतो. तो आपणाला प्रत्यक्षात अनुभवाला येतो. जर बारीक कॉन्सन्ट्रेशन तुम्ही केला तर हा ह्या सर्वच गोष्टी आपणाला अनुभवाला येतात. आणि अशा पद्धतीने जेव्हा होता तेव्हा आपोआप तुम्ही तणावमुक्त होता. तणावमुक्त होता हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि आपली जाणीव हृदयात स्थिर होते. हा दिव्य प्रकाश कसा येतो तर हा दिव्य प्रकाश ब्रह्मरंध्रा मार्गे, इथं ब्रह्मरंध्र इथं असतं, म्हणजे आपले तेरा चक्र शरीरात आहेत. पहिलं इथं छातीच्या डाव्या बाजूला खालच्या बाजूला पहिलं, चतुर्थी उजव्या बाजूला दुसऱ्या, खालच्या बाजूला दुसरं, डाव्या बाजूला वरच्या बाजूला तिसरं, उजव्या बाजूला चौथं, गळ्याजवळ पाचवं, सहावं हे आज्ञाचक्र असतं, सातवं सहस्राकार चक्र असतं. पण आठ नऊ दहा अकरा बारा याला काही नावं नाहीत, पण आठ नऊ दहा नंतर अकरा, दहा इथं असतो आणि अकरा, दहा आणि अकराच्या मध्यंतरी एक सुदर्शन चक्रासारखा एक स्पॉट असतो, ते ब्रह्मरंध्र. आणि या ब्रह्मरंध्रातून विश्व ऊर्जा जी असते ती सूर्यामार्फत आपल्या शरीरात घुसते आणि पूर्ण या तेरा चक्रातून जाऊन सर्किट पूर्ण करून पुन्हा मूल स्रोताकडे परत जात असते. हे संपूर्ण शरीर आपलं विश्व ऊर्जेनं भरलेलं असतं. आणि अशी ज्यावेळी परिस्थिती होती तेव्हा आपण अधिकाधिक ध्यानात बुडत जातो, आपण पूर्णपणे ध्यानात जातो. ही अवस्थाही काही काळ तुम्ही राखू शकता. ध्यान आणि आपल्याला केव्हा तरी आपल्याला ध्यान आपलं पूर्ण झाल्याची जाणीव होते, त्यावेळेला तुम्ही त्या किंचित डोळे उघडून पहा, थोडा वेळ एक दोन चार सेकंद थांबून पुन्हा डोळे बंद करा, एक दोन मिनिटं थांबा आणि पुन्हा डोळे उघडून तुम्ही त्या ध्यानातून बाहेर या. इथं हे ध्यान ध्यान किती सोपं आहे पहा, परंतु हे सोपं आहे दिसायला, पण इतकं सोपं नाही. कारण ध्यान कसं असतं इथून पुढचं फार महत्वाचं आहे आणि तो समजून घेणंही फार तितकंच गरजेचं आहे. ही ध्यानाकृती आपल्या शांत मनावर अवलंबून असते, माहिती आहे. जेव्हा तुमच्या मनात कसल्याही पद्धतीचं जटिलता नाही, अशुद्धता नाही, म्हणजे शांत आहे, अशाच वेळेला ध्यान चांगल्या पद्धतीने होत असतं. पण प्रत्यक्ष ध्यान करताना मात्र अशी अवस्था कधीच नसते. आपल्या मनात अनेक विचार असतात, भावना असतात आणि हे विचार किंवा आपल्या मनातून कशाही प्रकारे जात नाहीत. आपण जितक्या प्रमाणात घालवायचा प्रयत्न करू तितक्या प्रमाणात त्या परत येत असतात. आणि अशासाठी अशी ही जटिलता किंवा अशुद्धता बाहेर काढणं ह्याला शुद्धीकरण असं म्हटलं जातं. आणि या शुद्धीकरणात हार्टफुलनेस प्रणालीमध्ये एक समर्पक अशी पद्धती पद्धती त्याच्यामध्ये दिलेली आहे, शुद्धीकरणाची पद्धत. आता पहा, ही फार महत्वाची, हे समजली पाहिजे. ही समजलं की कारण पहिल्यांदा तुम्हाला ध्यान जेव्हा बसता शिथिलीकरण वगैरे सहज तुम्ही करू शकता, पण ध्यानही करून डोळे झाकून बसू शकता, पण ध्यान लागत नसतं. ध्यान लागण्यासाठी मात्र हे शुद्धीकरण फार महत्वाचं असतं. तर शुद्धीकरण म्हणजे तर काय, तर भूतकाळापासून मुक्त होणं. भूतकाळ जो आपल्या मनात असतो तो काढून टाकणं, त्यालाच आपण शुद्धीकरण. म्हणजे ध्यानादरम्यान मनात येणारे विचार आणि भावना ध्यान आपण करायला सुरुवात केली, आपल्या मनात अनेक विचार येतात, अनेक भावना येतात, त्याच्यामुळे आपलं लक्ष विचलित होतं, आपलं लक्ष ध्यानावर लागत नाही. हे विचलित होणाऱ्या किंवा विचलित करणारे विचार किंवा भावना, ह्या विचलित करणाऱ्या विचार किंवा भावना याचे निर्मूलन करणं किंवा या घालवणं याला शुद्धीकरण म्हणतात. ह्या ज्या आपल्या विचलित करणाऱ्या भावना असतात किंवा विचार असतात त्याला बाजूला काढणं, त्याला शुद्धीकरण म्हणतात. म्हणजे ही आपल्या मनात जी अशुद्धता आहे, आपल्या मनात जी जटिलता आहे ती कमी करण्यासाठी ह्या शुद्धीकरणाचा वापर होतो. मित्र, आपल्या मनात विचार आणि भावना याची साचेबद्ध पुनरावृत्ती होत जाते. सारखे सारखे परत परत कुठले कुठले ना कुठले विचार होतात. दिवसाला आपल्या मनात तीस हजार कमीत कमी विचार येत असतात. याच्यातले काही ठळक लक्षात राहतात, काही बाकीचे तसेच निघून जातात. म्हणजे आपल्या मनात विचार आणि भावना यांची साचेबद्ध पुनरावृत्ती होते आणि त्याचा हळूहळू पुन्हा सवयीत रूपांतर होतं. या सवयी आपल्या मनावर ठसे उमटवतात. याच सवयी आपल्या मनावर ठसे उमटवतात आणि त्याला संस्कार म्हणतात. आपल्या मनात पहा, आपल्या मनात अनेक इच्छा बीजरूपात दडलेल्या असतात. माहिती आहे, एखादी गोष्ट आपल्याला करावी असं वाटतं, अशी इच्छा असते, पण ती दडपलेली असते. तसं आपण करू शकत नाही याची आपल्याला जाणीव असते, पण म्हणून ती दडपलेली असते. त्या असं अंकुरित होण्याची वाट होते. पण क्वचित प्रसंगी जर त्याला जर संधी मिळाली तर ती इच्छा अंकुरित व्हायचा प्रयत्न करत असते. म्हणजेच त्यांची ठशांची निर्मिती होत असते आणि हे ठसे खोलवर जातात, हे ठसे खोलवर जातात आणि दृढ होतात आणि असे ठसे संस्कारात रूपांतरित होतात. म्हणजे याच ठशांचं रूपांतर पुन्हा संस्कारात होत असतं. परत मात्र या संस्कारांची सारखी पुनरावृत्ती होतच असते, आपल्या हातात नसतं ते. कारण संस्कार हा सगळ्यात महत्वाचा, संस्कार हा आपल्या भीतीचा, सवयीचा आणि इच्छांचा पाया आहे. लहान मुलांना आपण कुठल्या तरी एखादी गोष्ट सांगण्यासाठी त्याला भीती घालत असतो, भूताची घालतो किंवा देवाची घालतो, कशाची घालतो. त्या भीतीचा त्याच्या कारणाने संस्कार निर्माण होतात. काही सवयी असतात, सवयीतूनही संस्कार निर्माण होतात आणि आपल्या इच्छा असतात, इच्छामुळे संस्कार निर्माण होतात. हे सर्व त्याचा पाय आहे. आणि हे संस्कार जे असतात ते शुद्धीकरण काढून टाकले जातात. जरी टाकले गेले तरीही काय होतं, पुन्हा संस्कार निर्माण होतात. आणि हे सारे निर्माण होणारे संस्कार जे असतात ते घालवणं, टाकणं किंवा बाहेर काढणं ध्यानाच्या दृष्टिकोनात अतिशय महत्वाचं असतं, म्हणून ते बाहेर टाकायचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी सर्वोत्तम उपाय हे संस्कार बाहेर काढून टाकण्याचे सर्वोत्तम उपाय म्हणजे उच्चतम स्वशी म्हणजे अंतरात्म्याशी अनुसंधान बांधणं, अंतरात्म्याशी अनुसंधान बांधणं, चेतनेच्या खोल स्तरावर बुडून जाणं. आपण वरती पाहिलंय, चेतनेच्या खोल स्तरावर जुळून जाणं. यामुळे आपले झालेले असलेले संस्कार असतात ते निघून जातात, चेतना तरल होते. मित्रो, आपल्या जीवनामध्ये विचारामुळे आणि कृतीमुळे वर्चस्व गाजवणारे अनेक ठसे निर्माण होतात. उदाहरणार्थ प्रापंचिक चिंता असेल, नातेवाईक संबंधातील समस्या असतील, पूर्वग्रह असेल, लोभीपणा असेल, विषाद असेल, शोक असेल, अनेक प्रकारचे किंवा शरम असेल, असे अनेक प्रकारचे आपल्याकडे ठसे असतात किंवा निर्माण झालेले असतात. परंतु काही ठसे मात्र कृतिशून्यतेमुळे निर्माण झालेले असतात. कृतिशून्यता, काहीच करायचं नाही. उदाहरण सांगत असेल तर एक डॉक्टर रस्त्याने निघालाय, ऍक्सिडेंट झालाय, डॉक्टर असेल तर त्याच्या मनात पटकन जाऊन त्याची व्यवस्था करावी किंवा पाहावं अशी अपेक्षित आहे, पण न पाहता तो तसाच पुढे निघून जातो, म्हणजे काहीही कृती करत नाही. पुन्हा मात्र हे शब्द असे त्याच्या डोळ्या डोक्यासमोर राहत राहत असतात. म्हणजे ज्या गोष्टी आपण आवश्यक आहेत त्या करत नाही, मग त्या आपल्या मनावर किंवा आयुष्यभर भेडसावत राहतात. अपराधीपणाची भावना निर्माण होते आणि ती तशीच राहते. असे ठसे काढून टाकणे फार कठीण असते. उदाहरणार्थ प्रिय व्यक्तीला आपण दुखावतो, आपल्या जवळच्या व्यक्तीला आपण एखाद्या वेळेला दुखावतो किंवा एखाद्या वेळेला जरी टीका करतो, तर हे काही काय आपल्या मनावर तसे राहून जातात, ते सहजासहजी हे ठसे लवकर निघून जात नाही. आपलं मन जे असतं ते मोकळं नसतं. एरवी कधी जाणीवपूर्वक जर केलं असेल तर तर ते समजुतीने काटोकाट भरलेले असते. मग असं काटोकाट भरलेलं मनावर आणखी जर भर टाकायचं म्हटलं तर ते शक्य होत नाही, ते ऍडजस्ट होत नाही. त्यासाठी शुद्धीकरण आवश्यक आहे. पहिल्यातलं काही जर काढून टाकलं तर दुसरं त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो, म्हणजे शुद्धीकरणाची आवश्यकता आहे. आणि हे शक्य शुद्धीकरण शक्यतो सूर्यास्तापूर्वी करावे, कारण त्यावेळेला दिवसाचे संपूर्ण काय असेल ते संस्कार किंवा विचार किंवा काय असेल ते असतील, त्यावेळेला ते काढून टाकायचा प्रयत्न करायचा, ते जरा सोपं जातं. अर्थात इतर वेळा केला केलं तर ही चाल चालतं. आणि जेव्हा हे संस्कार किंवा ही शुद्धीकरण आपल्या मनात होतं तेव्हा आपल्या अंतरंगात पोकळी निर्माण होते, आपले हृदय विशुद्ध होतं. म्हणजे या विशुद्ध अंतरंगात केलेलं ध्यान हे सर्वोत्तम असतं. हे विशुद्ध अंतरंगात केलेलं ध्यान सर्वोत्तम असतं. यासाठी हार्टफुलनेस प्रणाली त्यांना संपूर्ण हार्टफुलनेस प्रणाली जी आहे त्यांनी एक शुद्धीकरणाची स्पेशल असे सिस्टीम किंवा पद्धत दिलेली आहे. ती पद्धत आता मी तुम्हाला सांगतोय. प्रथम आरामदायक स्थितीत बसा, शांतपणे, सावकाश डोळे मिटा, आणि तणावमुक्त व्हा. आता तणावमुक्त व्हा. आता तणावमुक्त कसं व्हायचं हाच तर मोठा अवघड प्रश्न आहे. मला आठवते, मी ज्यावेळेस पहिल्यांदा ध्यानाचे हे शिबिर अटेंड केलं होतं त्यावेळेस हाच प्रश्न निर्माण झाला होता, कोणतरी हाच प्रश्न विचारला होता, तर त्यांनी सांगितलेलं होतं, त्याचं उत्तरही दिलेलं होतं. पण हे तणावमुक्ती कशी करायची तर लक्षात घ्या, तर विचार कुठे निर्माण होतात? आपल्या हृदयात विचार निर्माण होतात. मग हृदयाच्या खाली इथं विचार निर्माण होतात, हृदयाच्या खाली एक हॉट प्लेट किंवा उकळतं पाण्याचा टब ठेवा आणि तुमचे पहिला विचार आला की त्या हॉट प्लेटवर सोडा किंवा उकळ पाण्यात सोडा. काय होणार? त्याची वाफ होणार आणि ती वाफ पाठीमागून माकड हाडापासून पार मस्तकापासून बॅक साईड असेल त्यातून ती संपूर्ण निघून जाते. म्हणजे मनात येणारे विचार असतात ते हॉट प्लेटवर अगर उकळत्या पाण्यात टाका, त्या सर्व विचारांची वाफ होईल व पाठीमागून ती निघून जाईल. म्हणजे पाठीमागच्या भागातून कमरेपासून मस्तकापर्यंत धुराच्या स्वरूपात ही जी आपली अशुद्धता आहे, जटिलता आहे किंवा संस्कार आहे ते निघून जाते आणि मनात येणाऱ्या स एक वेळ अशी येते की जेव्हा तुम्ही जर थांबला नाही, थकला नाही तर मनात येणारे विचार एके ठिकाणी थांबतात, विचारच निर्माण होत नाही. असं मनात येणारे हे सर्व विचार थांबतील. हळूहळू पुन्हा या प्रक्रियेची पण आणखी गती वाढवा. जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुमचे लक्ष विचलित झाले तर पुन्हा तुम्ही शुद्धीकरणाकडे वळा. हे सर्व झालं की तुमचे विचार मनातले आपोआप थांबतील. ध्यान हे अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. जेव्हा हे विचार थांबतील त्याच वेळेला ध्यान तुमचं चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. हृदयात हलकेपणा जाणवेल, तेव्हा हा हलकेपणा जाणवेल तेव्हा मूलस्रोतातून पवित्र ऐश्वर्य प्रवाह समोरच्या तुमच्या बाजूने हृदयात प्रवेश करेल. जेव्हा तुम्ही हलकेपणा तुमच्या हृदयात जाईल तेव्हा मूल स्रोतातून म्हणजे ब्रह्मांडातून जिथून मूल स्रोत ऊर्जा ही निर्माण झाली त्यातून सूर्यामार्फत येईन पुढल्या बाजूला आपल्या हृदयात प्रवेश करेल आणि याला ईश्वरी प्रवाह म्हटलं जातं आणि तुमच्या हृदयात प्रवेश करेल आणि हृदय संपूर्ण हे हृदय ईश्वरी प्रवाहापासून भरून जाईल. शरीराचा प्रत्येक कण दिव्यतेनं भरेल, तुम्हाला संतुलित अवस्था प्राप्त होईल. शरीरात प्रत्येक कण हलकेपणा, पावित्र्य आणि साधेपणानं चमकत आहे असं आपण जाणवेल. तुमचे शुद्धीकरण पूर्ण झाले असं जाणवेल. त्यावेळी ही शुद्धीकरण प्रक्रिया थांबेल आपोआप आणि ही शुद्धीकरण प्रक्रिया थांबली की मग तुमचे ध्यान सुरू होईल. काही काळ सराव केल्यानंतर ज्या क्षणी तुम्ही डोळे मिटाल त्या क्षणी तुम्हाला शुद्धीकरणाची प्रक्रिया आपोआपच सुरू होईल.
आणि शुद्धीकरण पूर्ण झाले की हृदय हृदयामध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण होते आणि त्यामुळे आपली चेतना शुद्ध होते, आपला आत्माही शुद्ध होतो, कारण आत्माही चेतनेच्या शेवटी असतो. शुद्धीकरणामुळे जे संस्कार आपण काढून टाकलेले जातात, आपल्यावर आपल्यावरील भूतकाळाचा पडदा आपण शिथिल करतो किंवा संस्कार काढून टाकले तर ते पुन्हा निर्माण होतात. आणि संस्कार निर्माण हे संस्कार कायमस्वरूपी थांबवण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, तर ध्यानाची गरज आहे. म्हणून ध्यान करा, ध्यानमग्न स्थिती टिकवून ठेवा, तिचा विस्तार करा, बाकी सर्व आपोआप होईल. मित्रो, ध्यानामुळे शुद्धीकरण होते. शुद्धीकरणामुळे आपण पवित्र व साधे होतो. हृदय उच्च वरदान प्राप्त करते. अशा हृदयात स्वर्ग अवतरतो. आपले जीवन सुखावह होते. आपण तणावमुक्त होतो आणि आपलं आयुष्य वाढतं. यात अगदी खात्री बाळगायला काहीच हरकत नाही. नमस्कार. आपण आपणाला जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि टीकात्मक परीक्षण माझ्यापर्यंत पोहोचवा. नमस्कार.